विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, बहुपर्यायी पॅटर्नच्या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणे आवश्यक असते. याचाच विचार करून पोलीस भरती सामान्य अध्ययन संभाव्य सराव प्रश्नसंच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक आहे, भारतातील जास्तीत जास्त लोक कोणत्या क्षेत्रात काम करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, प्राथमिक क्षेत्रात. भारतातील जास्तीत जास्त लोक हे प्राथमिक क्षेत्रामध्ये काम करत असतात. प्रश्न क्रमांक दोन आहे, महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार कोणाला असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, राज्य शासन. राज्य शासनाला महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक तीन आहे, लाल काचेमधून पाहिल्यावर झाडाची हिरवी पाने कशी दिसतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, काळ्या रंगाची दिसतात. लाल काचेमधून पाहिल्यावर झाडाची हिरवी पाने ही काळ्या रंगाची दिसत असतात. प्रश्न क्रमांक चार आहे, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सांगली. कोयना जलविद्युत प्रकल्प हा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, नर्मदा. नर्मदा या नदीवर सरदार सरोवर धरण आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, पंचायत राज पद्धतीचा स्वीकार सर्वप्रथम कोणत्या राज्यात झाला? पंचायत राज पद्धतीचा स्वीकार सर्वप्रथम कोणत्या राज्यात झालेला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये पंचायत राज पद्धतीचा स्वीकार सर्वप्रथम करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? प्रश्न क्रमांक सात आहे, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, मिस क्लार्क वसतिगृह. मिस क्लार्क वसतिगृह. प्रश्न क्रमांक आठ आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, एकतीस मे.
एकतीस मे हा दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ आहे, स्ट्रेट फ्रॉम the heart या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? स्ट्रेट फ्रॉम the heart या पुस्तकाचे लेखन कोणी केलेले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, कपिल देव. कपिल देव यांनी स्ट्रेट फ्रॉम the heart या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारतातील एकोणतीसवे घटक राज्य कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, तेलंगणा. तेलंगणा हे भारतातील एकोणतीसवे घटक राज्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, भारतीय राज्यघटनेनुसार सार्वभौम कोण आहेत? भारतीय राज्यघटनेनुसार सार्वभौम कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, भारतीय जनता. भारतीय जनता ही भारतीय राज्यघटनेनुसार सार्वभौम आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, शारीरिक तापमान कायम राखणारी मानवी शरीरातील ग्रंथी खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, अधक्षेतक. अधक्षेतक ही शरीर शारीरिक तापमान राखणारी मानवी शरीरातील ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, कोणत्याही वस्तूचे वजन सर्वाधिक कोठे असते? कोणत्याही वस्तूचे वजन सर्वाधिक कोठे असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, ध्रुवावर. ध्रुवावर कोणत्याही वस्तूचे वजन सर्वाधिक असते. प्रश्न क्रमांक चौदा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोठे आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोठे आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, नागपूर. नागपूर या शहरामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, चहामध्ये खालीलपैकी कोणते उत्तेजक द्रव्य असते? चहामध्ये खालीलपैकी कोणते उत्तेजक द्रव्य असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, टॅनिन. टॅनिन हे चहामध्ये उत्तेजक द्रव्य असते. प्रश्न क्रमांक सोळा आहे, दाब कलम ही प्रजननाची कोणती पद्धती आहे? दाब कलम ही प्रजननाची कोणती पद्धती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, शाखीय. शाखीय पद्धती ही दाब कलम या प्रजननाची पद्धती आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा वध कोणी केला? एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा वध कोणी केला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, अनंत कान्हेरे. अनंत कान्हेरे यांनी एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा वध केलेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंटचे कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत?
महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंटचे कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, नागपूर. नागपूर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंटचे कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, जन्मदर म्हणजे एका वर्षातील दर हा किती व्यक्तीमागील जन्माचे प्रमाण होय? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, एक हजार. एक हजार व्यक्तीमागील जन्माचे प्रमाण म्हणजेच जन्मदर एका वर्षातील दर हा आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, महाराष्ट्रातील कापूस उत्पादनात कोणता विभाग अग्रेसर आहे? महाराष्ट्रातील कापूस उत्पादनात कोणता विभाग अग्रेसर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, विदर्भ व मराठवाडा. विदर्भ व मराठवाडा हा विभाग महाराष्ट्रातील कापूस उत्पादनात अग्रेसर विभाग आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, अठराशे सत्तावन्नमध्ये बंडखोरांनी केलेली पहिली हत्या कोठे झाली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, बराकपूर. बराकपूर येथे अठराशे सत्तावन्नमध्ये बंडखोरांनी केलेली पहिली हत्या झालेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे, धुण्याचा सोडा या संयुगामधील रासायनिक पदार्थ कोणता आहे? धुण्याचा सोडा या संयुगामधील रासायनिक पदार्थ कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सोडियम कार्बोनेट. सोडियम कार्बोनेट हा धुण्याचा सोडा या संयुगामधील रासायनिक पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, इंटरपोल. इंटरपोल या नावाने आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना ओळखली जाते. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? पाणी पंचायत सॉरी पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, विलासराव साळुंके. विलासराव साळुंके यांना पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण ओळखतो. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कोणत्या राज्य सरकारने तिहेरी तलाक पीडितेला सहा हजार रुपये पेन्शन देण्याची घोषणा केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याने तिहेरी तलाक पीडितेला सहा हजार रुपये पेन्शन देण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, कावेरी पाणी वाटप वाद कोणत्या दोन राज्यादरम्यान आहे? कावेरी पाणी वाटप वाद कोणत्या दोन राज्यादरम्यान आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, कर्नाटक तामिळनाडू. कर्नाटक व तामिळनाडू या दोन राज्यादरम्यान कावेरी पाणी वाटप वाद आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, सिक्स मशीन हे कोणत्या क्रिकेट खेळाडूचे आत्मचरित्र आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, क्रिस गेल. क्रिस गेल या खेळाडूचे आत्मचरित्र सिक्स मशीन हे आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यांचा अर्ध आयुष्यकाळ सर्वात कमी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, रेडॉन. रेडॉन या मूलद्रव्याचा अर्ध आयुष्यकाळ सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, बल्लापूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? बल्लापूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कागद कारखाना. कागद कारखान्यासाठी बल्लापूर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तीस आहे, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कृष्णा काठ. कृष्णा काठ हे यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, देशातील पहिला पाण्याखालील रेल्वे बोगदा खालीलपैकी कोणत्या राज्यात उभारला जात आहे? देशातील पहिला पाण्याखालील रेल्वे बोगदा खालीलपैकी कोणत्या राज्यात उभारला जात आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, केरळ. केरळ या राज्यामध्ये देशातील पहिला पाण्याखालील रेल्वे बोगदा उभारला जात आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, महाराष्ट्रातील जागतिक दर्जाचे ढग संशोधन केंद्र कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, महाबळेश्वर. महाबळेश्वर येथे महाराष्ट्रातील जागतिक दर्जाचे ढग संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, नगराध्यक्षाचा कार्य कार्यकाळ महाराष्ट्र शासनाने सध्या किती वर्ष केला आहे? नगराध्यक्षाचा कार्यकाळ महाराष्ट्र शासनाने सध्या किती वर्ष केला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, अडीच वर्ष. अडीच वर्ष एवढा कार्यकाळ महाराष्ट्र शासनाने नगराध्यक्षाचा केलेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, भारतातील पहिली सेमी हायस्पीड गतिमान एक्सप्रेस कोणत्या मार्गावर धावली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, निजामुद्दीन दिल्ली ते आग्रा. भारतातील पहिली सेमी हायस्पीड गतिमान एक्सप्रेस ही दिल्ली ते आग्रा या मार्गावर धावलेली होती. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, भाववाढ झाल्यास सर्वात जास्त फायदा कोणाला होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, व्यापारी. व्यापारी या वर्गाला भाववाढ झाल्यास सर्वात जास्त फायदा होत असतो. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, रेपो दरवाढीचा खालीलपैकी कोणता परिणाम होतो?
रेपो दरवाढीचा खालीलपैकी कोणता परिणाम होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, चलन पुरवठा कमी होणे. चलन पुरवठा कमी होणे असा परिणाम रेपो दरवाढीमुळे होत असतो. प्रश्न क्रमांक सदतीस आहे, अमेरिकेत स्थापन झालेल्या गदर पक्षाचे संस्थापक कोण होते? अमेरिकेत स्थापन झालेल्या गदर पक्षाचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, लाला हरदयाळ. लाला हरदयाळ हे अमेरिकेत स्थापन झालेल्या गदर पक्षाचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, अठराशे अठ्ठावन्न. अठराशे अठ्ठावन्न या वर्षी राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, आंबोली. आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, कॉपर सल्फेटचे मराठी नाव काय आहे? कॉपर सल्फेटचे मराठी नाव काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, मोरचूद. मोरचूद हे कॉपर सल्फेटचे मराठी नाव आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.